बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं, कारण की या सीझनमध्ये कशा पद्धतीनं वेगवेगळे कलाकार सहभागी झाले होते आणि या बिग बॉस मराठीमध्ये सूरज चव्हाण विजेता झाला होता. आता सूरज चव्हाण विजेता का झाला, कशा पद्धतीने झाला हे आपण सगळं पाहिलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण सीझनमध्ये सूरज चव्हाणचा झापुक झुपुक हा डायलॉग मोठ्या प्रमाणात चर्चेत आला किंवा गाजला. मग झापुक झुपुक हा डायलॉग घेऊनच केदार शिंदे यांनी एक चित्रपट बनवायचा ठरवला आणि त्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये सूरज चव्हाणला लीड हिरो म्हणून घेतलं. आता सूरज चव्हाण पहिल्यांदा हिरो झाला, चित्रपटात घेतलं, झापुक झुपुक चित्रपटाचं लॉन्चिंग करण्यात आलं. पण मात्र हा चित्रपट नेमका कधी येणार, काय येणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण हा आता चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत दिसणार आहे, कारण की बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर केदार शिंदे यांनी स्वतः सूरज चव्हाणला ऑफर दिली होती की माझ्या पुढच्या चित्रपटामध्ये तुला घेईल आणि त्यामध्ये तू मुख्य भूमिकेत हिरो म्हणून असशील. तेव्हापासूनच सूरज चव्हाण नेमका हिरो कधी होणार आणि केदार शिंदे यांचा झापुक झुपुक चित्रपट कधी येणार याची उत्सुकता प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणात लागलेली होती. पण मात्र आता या चित्रपटाचा मुहूर्तसुद्धा ठरलेला आहे आणि चित्रपट नेमका प्रदर्शित कधी होणार ही तारीखसुद्धा ठरलेली आहे. तर आता जास्त काही प्रतीक्षा करावा लागणार नाही. 25 एप्रिल 2025ला हा चित्रपट रिलीज होणार आहे, सिनेमागृहामध्ये भेटीला येणार आहे आणि यामध्ये सूरज चव्हाण मुख्य भूमिकेत हिरो आपला पाहायला मिळणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणनं स्वतः मेहनत करून टिकटॉकवरून, इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून, यूट्यूबवरून तो सोशल मीडिया स्टार झाला आणि आज एका मोठ्या चित्रपटामध्ये पोहोचला, बिग बॉसची ट्रॉफी जिंकली. यामुळं सूरज चव्हाणचं कौतुकसुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. पण मात्र या सगळ्या गोष्टीला स्वतः तो सुद्धा कारणीभूत आहे, कारण की त्यानं सोशल मीडियाची हवा डोक्यामध्ये जाऊ दिली नाही. तो बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं राहिला, कशा पद्धतीनं वागला, कोणाचाही मान अपमान त्यानं त्या ठिकाणी केला नाही, म्हणून तो बिग बॉसचा विजेता झाला असं देखील बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणला बिग बॉसमध्ये प्रतिसाद मिळाला होता त्याच पद्धतीनं त्याच्या चित्रपटाला सुद्धा मिळेल का हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र या त्याच्या चित्रपटावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.